नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं पहिल्यांदा स्वागत करते मित्रांनो. आणि मित्रांनो, काही वर्षापूर्वी मी माझं चॅनल चालू केलेलं आहे आणि चॅनल एक नाही, दोन नाही, तीन असे चॅनल माझे होत होत गेले. आणि जुनं माझं जर चॅनल कोकणची सावली बघितला तर त्या चॅनलवरती मी मंदिरांचे व्हिडिओ आणि असे ज्या ज्या ठिकाणी माका जावंक शक्य होय त्या त्या ठिकाणी मी जाऊन ते मंदिरांचे व्हिडिओ मी शूट करत होते आणि यूट्यूब चॅनलवर माझ्या टाकत होते. तर अशा वेळी काही प्रॉब्लेम इले आणि तो पण चॅनल माझं आता असा यूट्यूबवरती, पण तो पण चॅनलवर, त्या चॅनलवर माझा काय काम चालू नाही असा. तर काही काही प्रॉब्लेम येत असतात मित्रांनो. आणि कोकणची सावली यूट्यूब चॅनल तर ज्यावेळी मी चालू केलेले त्यावेळी फक्त मंदिरांचे व्हिडिओ मी टाकायचो आणि आलतू फालतू काय टाकायचो नाही. तर कोकणातली जी मंदिरं असतात ती मी दाखवायचो. तर मित्रांनो, काही यूट्यूबर लोकांका माहिती असतात, तर जे काही प्रॉब्लेम येतात आपल्याना ते म्हणजे सगळ्या यूट्यूबर लोकांका माहिती असतात. तर माझ्याही काही चॅनलवरती प्रॉब्लेम येलेत मित्रांनो, ज्या कॉपीराईटचा जा असतात, ज्यावेळी आपण व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओ बनवल्यानंतर ज्या आपण कॉपीराईटसाठी म्हणजे विदाऊट कॉपीराईट आपण ज्या म्युझिक वापरतो, म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक वापरतो, त्याच्यामुळे काही इश्यू येलेत मित्रांनो चॅनलवरती माझ्या. आणि चॅनल माझं मित्रांनो बंद असा. तर मी घराकडे बसलो आहे आणि जी आमची जी जागा असा मोकळी जागा, त्या जागेवरती बसलो आहे मित्रांनो. आणि पाठीमागे आमच्या ह्या साईडीक अगदी बाजारपेठ जवळ असा आणि गाड्यांचे तुमका आवाज येत असतील. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी ना व्हिडिओ टाकत होते, चांगले चांगले व्हिडिओ क्रिएट करून टाकत होते. तर ज्यावेळी मी व्हिडिओ बनवत होते त्यावेळी पाठीमागे बॅकग्राऊंडचा म्युझिक वापरायचो, त्याच्यामुळे मित्रांनो काही प्रॉब्लेम येलेत आणि चॅनल माझे बंद असत. तर मित्रांनो खूप वाईट वाटतं, एवढे मेहनत करून एवढ्या ठिकाणी प्रवास करून आम्ही ज्यावेळी व्हिडिओ बनवतो ना त्यावेळी खूप, आणि विदाऊट कॉपीराईट जे व्हिडिओ असतात ते चांगले चालतात. आणि पण ज्यावेळी कॉपीराईटसाठी आपला कॉपीराईट येतात, ज्यावेळी म्युझिक आपण बॅकग्राऊंड म्युझिक जर वापरतो त्याच्यानंतर आपल्या जो कॉपीराईट येतात त्या कॉपीराईटवरती मित्रांनो खूप प्रॉब्लेम झालेत मग. आणि त्याच्यामुळे ना मी आता असं ठरवलं आहे की कॉपीराईटचा म्युझिक वापरायचाच नाही, इवन जास्त ते करून व्हिडिओमध्ये म्युझिक वापरायचंच नाही असं माझा चाललेला असं. तर मित्रांनो खूप मेहनत असतं यूट्यूब चॅनल आपण चालू केल्यानंतर खूप मेहनत असतं मित्रांनो. आणि ती मेहनत करत असताना ना इकडे प्रवास, बाहेरची ठिकाणं तुमका दाखवणं हे प्रवास चालू असतात. तर मित्रांनो सांगायचं एवढंच की माझे चॅनल काही कारणामुळे बंद असतात मित्रांनो, आणि त्याचा मला खूप वाईट वाटतं. आणि काय आता त्याका काय पर्याय नाही असं. तर मित्रांनो थोडक्यात मी हे व्हिडिओ बनवते आणि मित्रांनो जर कोणी तुम्ही नवीन येईल असाल आणि जुने माझे सबस्क्रायबर असतील तर नक्की या चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनल बघा आणि चॅनलवरती मी जे काही व्हिडिओ माझ्या परीन, माझ्या मेहनतीने, माझ्या आजूबाजूच्या परिसरापर्यंत जाऊन मी दाखवेन ते व्हिडिओ तुमका नक्कीच आवडतील मित्रांनो. आणि खूप मेहनत आता अगदी 4-5 वर्ष मित्रांनो मी व्हिडिओ बनवतोय आणि सगळी कामं पण सांभाळून हे व्हिडिओ बनवत असते. तर एक आवड माका आणि नाट्यक्षेत्रामध्ये काही बोलण्याची पण माका आवड असा आणि नाट्यक्षेत्रासाठी पण मी काही काही ना काही आपल्याकडनं होत असा करूया आपण. तर मित्रांनो माका खूप आवडात तुमच्याबरोबर बोलाक आणि तुमच्याबरोबर ह्या सगळा शेअर करताना मला खूप आनंद होता. तर मित्रांनो मोठं व्हिडिओ जर कोणी नवीन येला असत आणि अगोदरचे जे सबस्क्रायबर असतील ते नक्कीच येतले माझे. आणि मित्रांनो अगोदर जो चॅनल बघितल्यात ना तर त्याच्यावर अगदी 700-800 सबस्क्रायबर असतात माझे आणि एवढा छान चाललेला आणि त्याच्यामुळे तो चॅनल यूट्यूबवर असा पण माका ते कॉपीराईट येऊक लागले त्याच्यामुळे माका काय ह्याच्यातला माहिती नाही. मी नवीन नवीन नवखो असं आहे, मी अगदी नवीन असं आहे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो आता वाईट वाटता की असे प्रॉब्लेम इले काय, तर नक्कीच ह्याच्यातनं मार्ग काढतले आहेत मी. आणि एकदा कुठचं काम पकडलं तर मी केल्याशिवाय राहूनही नाही, या माझा पहिल्यापासून असा. तर सांगायचा एवढाच होता मित्रांनो की जी आपण मेहनत करतो ना ती अशी वाया गेली ना की मग मनात कुठेतरी लागतं. तर प्रयत्न चालू असतात मित्रांनो, व्हिडिओ मी बनवतो आहे ते तुमका नक्कीच आवडतील मित्रांनो. जिथे जिथे माका जाणं शक्य होत ना मी तिकडे जाऊन मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवत जाईन मित्रांनो. तर एवढाच बोलायचं होता. तर मित्रांनो आज मी आज माझ्या इकडे घराच्या परिसरात बसलो आहे. तर मित्रांनो नक्कीच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत जातले. तर दिलगिरी व्यक्त करते. आणि मित्रांनो तुम्ही म्हणताला ते चॅनलवर ॲक्टिव्ह असता आणि अचानक काय झाला तर ते प्रॉब्लेम असतात मित्रांनो. ज्यांका यूट्यूब जे यूट्यूब करतात ना त्यांना माहिती असतं. तर उद्या चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर जे काही पुढे पुढचे मार्ग असतात ते सांगत जाईन मी तुमका आणि जा जा काय असतात ते सांगत जाईन. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सांगेन मित्रांनो, मेहनत तर करूकच होय आणि मेहनतीशिवाय काय नाही असं. तर मी मेहनत करत होते, प्रवास करत होते आणि सगळा करत असताना काही थोडक्या थोडक्या कारणामुळे या चॅनलवरती माझे इश्यू येत राहिलेत आणि या चॅनलवरती माझ्या प्रॉब्लेम येत राहिलेत. तर नक्कीच तुमका आवडतो हे व्हिडिओ आणि जर आवडलं तर लाईक करा मित्रांनो आणि पुढे पुढे भेटूया आपण. तर थोडक्यात मी व्हिडिओ आता संपवतो.